Karjat superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. karjatच्या पोटल, पाली, भालिवडी आणि ढाक या भागात प्रस्तावित असलेल्या टोरेंट पॉवरच्या 3000 मेगावॅट जलविद्युत प्रकल्पाला वंचित बहुजन आघाडी आणि सम्यक विद्यार्थी आंदोलनाच्या माध्यमातून जोरदार विरोध होतोय. या प्रकल्पासाठी शेकडो हेक्टर शेती आणि जंगल नष्ट होणार असून त्याचा थेट परिणाम स्थानिक पर्यावरणावर होणार आहे. हजारो झाडं या प्रकल्पासाठी तोडली जाणार असून बिबटे, वाघ आणि इतर वन्य प्राण्यांच्या अधिवासावर गंभीर परिणाम होण्याची शक्यता आहे. दुबार भात शेती करणाऱ्या शेतकऱ्यांचं या माध्यमातून मोठं नुकसान होणार असून माती काढून नेल्यानं आसपासच्या शेतजमिनींची सुपीकता कमी होणार आहे आणि जलप्रवाह बिघडून पाण्याची गुणवत्ता कमी होण्याचा धोका निर्माण होईल, असं निवेदन वंचित बहुजन आघाडीनं दिलेलं आहे. या प्रकल्पामुळे स्थानिक पर्यावरणासोबतच लोकांचं आरोग्य, पर्यटन आणि अर्थव्यवस्था देखील धोक्यात येणार असल्याची भीती व्यक्त केलेली आहे. karjat हे निसर्गसंपन्न आणि पर्यटनासाठी प्रसिद्ध ठिकाण असून तिसरी मुंबई म्हणून ओळखलं जातं. परंतु असा मोठा प्रकल्प आल्यानं karjatचं निसर्ग सौंदर्य उद्ध्वस्त होण्याची भीती वंचित बहुजन आघाडीनं व्यक्त केली आहे. प्रदूषण नियंत्रण मंडळानं आयोजित केलेल्या जनसुनावणीला प्रशासनानं कमीत कमी लोक उपस्थित राहतील याची काळजी घेतल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीनं केलाय. त्यामुळे त्या ठिकाणी अनेक नागरिक आपले मत मांडू शकले नाहीत. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीने आता या प्रकल्पाला मंजुरी दिल्यास तीव्र आंदोलन छेडण्यात येईल आणि त्यासाठी प्रशासन जबाबदार राहील असा इशारा दिलाय. या प्रकल्पाला आमचा तीव्र विरोध असल्याची प्रतिक्रिया वंचित बहुजन आघाडीचे raigad जिल्हा महासचिव धर्मेंद्र मोरे यांनी दिली. सदरील निवेदन देताना वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
आज आम्ही वंचित बहुजन आघाडी भारतीय बौद्ध समाज सम्यक आंदोलनमार्फत माननीय तहसीलदार साहेब आणि प्रांताधिकारी साहेबांना निवेदन देण्यासाठी आज सर्व आम्ही जमलो आहोत. निवेदन देण्याचं प्रामुख्याने कारण म्हणजे karjat तालुक्यामध्ये टोरंट नावाचं जे प्रकल्प karjatमध्ये येत आहे, त्या प्रकल्पाने तिथल्या असणारे शेतकरी आणि अत्यंत मोठ्या प्रमाणात डोंगर भाग आहे, तिथला शेतकरी हा शेतीवरती अवलंबून आहे. त्या डोंगरा भागामध्ये अत्यंत वृक्ष हे खूप महत्त्वाचे आहेत. वन्य प्राण्यांची दृष्टी खूप मोठ्या प्रमाणात या झालेली आहे आणि karjatला एक तिसरी मुंबई म्हणून पाहिलं जातं. karjatकडे येण्याचा लोकांचा ओघ आहे हा अत्यंत खूप प्रमाणामध्ये एक पर्यटन स्थळ म्हणून इथं बघितलं जातं. हे सर्व या प्रकल्पामुळं karjatच्या कुठेतरी सौंदर्याला गालबोट लागला जाणार आहे. karjatचं कुठेतरी सौंदर्यामध्ये कमी पडणार आहे. इथल्या शेतकऱ्यावरती गदा एक प्रकारची गदा येणार आहे. म्हणून असला प्रकल्प हा आम्हाला कर्जतकरांना नको आहे. इथल्या शेतकऱ्यांना कुठल्या प्रकारची कल्पना न देता इथल्या प्रशासनाला हाताशी धरून टोरंट नावाचे जे प्रदूषण एक जे बोर्ड आलं होतं त्या बोर्डनं एक गपचूप प्रमाणे ही मिटिंग आयोजित केली होती. त्या मिटिंगला कुठल्या प्रकारची लोकांना जनजागृती नव्हती. अशा प्रकल्प आम्हाला कर्जतकरांची कशासाठी हवा आहे, हा कोणाच्या हट्टा खातीर केला जातो का, हा आमचा प्रश्न आहे. आणि ह्या प्रकल्पास जर इथून जर झाला असतो वंचित बहुजन आघाडीच्या मार्फत तीव्र आंदोलन आम्ही छेडणार आहोत.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat सुपरफास्ट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.